नमस्कार. श्री शिव महापुराण कथेसाठी नियोजनबद्ध पूर्वतयारी, दानशूर भाविकांच्या सेवांचे स्वागत. आयोजन समिती प्रमुख प्राध्यापक मकरंद पाटील. श्री शिव महापुराण कथेच्या नियोजनाची पूर्वतयारी शहादा येथे केली जात आहे. भोजनासह भाविकांची सुविधा व विविध सेवा देण्यासाठी सुमारे दहा हजार महिला व पुरुषांनी स्वयंसेवक म्हणून कार्य करण्यासाठी नोंदणी केली आहे. पाच दिवसीय शिव महापुराण कथेच्या यशस्वी आयोजनासाठी शहरासह धुळे, नंदुरबार जिल्ह्यातील भाविकांनी सहकार्य करावे असे आवाहन आयोजन समितीचे प्रमुख प्राचार्य मकरंद पाटील यांनी केले आहे. एक एप्रिल ते पाच एप्रिल दरम्यान मोयदा तहसील शिवारात मध्य प्रदेशातील सिहोर येथील प्रसिद्ध शिवमहापुराण कथाकार पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या वाणीतून श्री शिव महापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. सुमारे शंभर एकर जागेवर होणाऱ्या कथेच्या पूर्वतयारीबाबत माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत प्राध्यापक मकरंद पाटील बोलत होते.
असतील आमचे लावलेले. पाच एप्रिल परमपूज्य प्रदीप मिश्रा यांच्या शिव पुराण कथा आयोजित केलेली आहे. त्याचे काम कुठपर्यंत आलं, त्यात कथा मंडप उभारणी सुरू झाली आहे. भोजन कक्षाचं स्वच्छता होऊन सुरू आहे. पार्किंगची साफसफाई सुरू आहे. भोजन कक्षाच्या पाण्यासाठी एक बोरवेल, स्वतंत्र बोरवेल आहे. त्याचसोबत दोन फिल्टर प्लांट
या या हं.
करणार आहोत. सोबत टँकरसुद्धा असतील भोजन कक्षात पिण्याच्या पाण्यासाठी. हां, त्यानंतर कथा मंडपाबाहेर एकूण सहा ते आठ ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल. ते जवळपास पन्नास फूट कथा मंडपापासून पन्नास फूट अंतरावर असतील. पाचशे शौचालय आपण लावणार आहोत. तर तिथं ते शौचालय स्वच्छ करण्यासाठी त्या त्यांचीच माणसं असतील. हे शौचालय कसं आहे की उघड्यावर नाही होणार, हे बंदिस्त आहेत. तर ते बंदिस्त पाचशे शौचालय, त्यात महिला पुरुषांसाठी वेगवेगळी व्यवस्था असेल. पार्किंगच्या ठिकाणी सुरक्षा रक्षक व कमिटी सदस्यही असतील आणि तेथे पाण्याची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था राहील. स्वयंपाकासाठी तालुक्यातील गुजर समाजाचे जे मंडपवाले आहेत ते सहयोग देणार आहेत, म्हणजे आचारी वगैरे ते पुरवणार आहेत. कथेच्या यशस्वी होण्यासाठी जवळपास दहा हजार स्वयंसेवकांनी फॉर्म भरला आहे. ते आपण महिला आणि पुरुष आहेत. त्याच्यात आपण आता सॉर्टिंग करतो आहोत की अठरा वयाच्या खाली आणि पन्नासच्या वरती शक्यतोवर त्यांना घ्यायचे नाही, ऊन जास्ती असल्यामुळे ते काढून टाकू.
जवळपास एकूण पंचवीस ते तीस समित्या होतील. जशी जशी समितीची गरज पडते आहे तसे तसे समित्या जाहीर करत आहोत. आणि वर्गणी किंवा आणण्यासाठी आपण ऑलरेडी दोन समित्या जाहीर केल्या आहेत. भोजनची तयार आहे, त्यांना कामाला लावलेलं आहे. जशा समित्यांची गरज पडेल त्याप्रमाणे होत आहे. आणि आजही आपण जर तिथं प्रत्यक्ष भेट दिली असेल, रोज लोक खूप लोक येत आहेत सेवेसाठी, स्वच्छता करण्यासाठी म्हणा, ट्रॅक्टर, जे सी बी, डंपर हे तर आठ दिवस मागील आठ दिवसापासून रोज, आणि ते आपण नावही टाकतो आहोत. स्वयंस्फूर्तीने ते येत आहेत. आणि शिरपूर साखरे आणि सुरत येथे जे आयोजक होते त्यांनी प्रत्यक्ष भेट दिली आम्हाला आणि त्यांना ज्या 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 चुका त्यांच्या झाल्या किंवा उणीव राहिल्या त्या कशा पूर्ण करता येतील या संदर्भातही त्यांनी मार्गदर्शन केले. आम्ही त्यांना नोंदी ठेवून घेतल्या.